नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर कांदा मार्केट या ठिकाणी बघा आवक आलेली चारशे त्रेचाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे चौदाशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती सातारा या ठिकाणी बघा पाचशे छप्पन क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर बाराशे रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर या ठिकाणी बघा सातशे ऐंशी क्विंटल आवक आलेली जात आहे चिंचवड कांदा, जास्तीत दर सोळाशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊशे रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती जुन्नर आळे फाटा या ठिकाणी जास्तीत दर चौदाशे साठ रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे गुलटेकडी या ठिकाणी आवक आलेली बारा हजार तीनशे छत्तीस क्विंटल, जास्तीत दर पंधराशे रुपये क्विंटल जात आहे.